अधीक्षक अभियंता यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांचा.
आमदारावर कारवाई, आमदारावर कारवाई, आमदाराचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कोणती समिती? आम्ही सर्व कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी दुपारी, सोमवारी दुपारी बारा वाजता धुळे शहराचे आमदार डॉक्टर farukh shaha हे दीडशे ते दोनशे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन कुठलीही परवानगी न घेता, कुठलेही निवेदन न देता मंडळ कार्यालयावर जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला. जबरदस्तीने अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात घुसून अधीक्षक अभियंता यांना गुंड लोकांकडून शिवीगाळ करणे आणि अपमानास्पद वागणूक देण्याने एकेरी शब्दात उल्लेख करून पूर्ण वीज कर्मचाऱ्यांच्या भावना दुखावण्यात आलेल्या आहेत. आमच्या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एकच मागणी आहे की गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या आमदारावर कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.